या आहेत रुपाली लहू कांबळे. नुकत्याच आलेल्या एम पी एस सीच्या निकालात त्यांची कॅनल इन्स्पेक्टर म्हणून निवड झाली आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचा संघर्ष मोठाच असतो, मात्र काही संघर्षांना भावनिक किनार असते. रुपाली कांबळे या सध्या एकोणचाळीस वर्षांच्या आहेत. त्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला तेव्हा त्या तेहतीस वर्षांच्या होत्या. ज्या वयात मुलं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सोडून देण्याच्या तयारीत असतात, त्या वयात रुपालींनी स्पर्धा परीक्षा देण्याचा विचार केला. यातच त्यांच्या यशाचं गमक दडलंय. रुपाली यांच्या संघर्षाच्या गोष्टीच्या केंद्रस्थानी आहे त्यांचा स्वाभिमान. त्याचं झालं असं की दोन हजार आठ साली रुपाली यांचं लग्न झालं. दोन हजार अकरा साली त्यांना एक मुलगा झाला. रुपाली यांना नवऱ्याकडून कसलंच आर्थिक सहाय्य होत नव्हतं. त्यामुळे कौटुंबिक सर्व गोष्टींसाठी रुपालींना घरातील सासू सासरे किंवा कुटुंबातील इतर सदस्यांवर अवलंबून राहावं लागलं. बारीक सारीक गोष्टींसाठी सुद्धा जर इतरांकडून पैसे घ्यावे लागत असतील तर माझ्या मुलाचं भविष्य काय, या प्रश्नाने रुपाली अस्वस्थ झाल्या आणि त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहून कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुदृढ करण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला कुटुंबानेही रुपाली यांना स्पर्धा परीक्षा करण्याची परवानगी दिली, मात्र नंतर याच स्पर्धा परीक्षेसाठी त्यांना नाईलाजाने घरातून बाहेर निघावं लागलं.
दोन हजार आठला लग्न झालं माझं आणि दोन हजार अकरापर्यंत मला मुलगा झाला. मग मुलगा झाल्यानंतर मी दोन वर्ष घरीच थांबले. पण घरची परिस्थिती माझी अशा होती की माझे मिस्टरांचं मला फारसं योगदान लाभलं नाही किंवा माझ्या ज्या बेसिक गरजा होत्या त्या भागी भागल्या जात नव्हत्या. आणि आमचं घर चालवायचं म्हणलं तर आमचे सासरे घर चालवायचे, खाण्यापिण्याचं म्हणजे किराणा वगैरे तेच भरायचे. मग त्यावेळेस असं झालं, मुलगा झाल्यानंतर मुलं होईपर्यंत मला अडचण आली नाही, पण मुलगा झाला तो आजारी पडायचा, त्याला काहीतरी कपडे लागायचे, त्याला डोस द्यायला दुसऱ्या ठिकाणी जायला लागायचं. त्या अडचणीच्या वेळेस मला त्यांची मदत मिळाली गेली नाही. त्या अडचणीच्या वेळेस मला माझे मोठे दीर, माझी बहीण असलेली सख्खी बहीण सख्खी जाऊ तिची मदत आणि सासरे ह्यांची मदत मला मुलगा जन्मल्यापासून दोन हजार जोपर्यंत मी अभ्यास करत नव्हते दोन हजार अठरापर्यंत तोपर्यंत मला त्यांचीच मदत गेली. प्रत्येक वेळेस मी काय झालं की त्यांच्याकडे जायचे. मला पोस्ट मिळवणंच गरजेचं होतं, कारण मला माझं अस्तित्वच नव्हतं. माझ्या मुलाला द्यायला मी एक आई म्हणून एक घरात सुशी घरात माझा हातभार लागावा मुलाच्या अभ्यासासाठी असं काहीच नव्हतं. मला सगळ्या दुसऱ्याकडून घ्यावं, दुसऱ्या म्हणजे घरातल्याकडून घ्यायला लागायच्या, मिस्टर सोडून. सासरे असतील, माझे मोठे दीर असतील, माझी जाऊ यांच्याकडून घ्यावं लागायचं आणि ते देत होते. पण सर देण्याला पण लिमिट असतं आणि घेण्याला पण लिमिट असतं. तो काय स्व म्हणजे ते घेणं म्हणजे काय फार मोठी गोष्ट नाही आहे. आपल्या स्वतःच्या हिमतीवर असलेलं वेगळं आणि दुसऱ्याकडून घेणं वेगळं. ते कधी बंद करतील ह्याचं काय आपल्याला माहिती नव्हतं.
आणि शेवटी माणूस आहे, कधी तर बदलत असतो. ही एक दुसरी बाजू मनात धरून मला माझं अस्तित्व निर्माण करायचं होतं. मला माझ्या हिमतीवर माझ्या मुलाला चांगलं शिक्षण द्यायचं होतं आणि मला एक स्वाभिमानानं जगायचं होतं. म्हणून मी ह्या क्षेत्रात आले.
रुपाली पंढरपूर येथे रूम करून राहू लागल्या आणि तिथेच त्यांनी स्पर्धा परीक्षेची जोरदार तयारी केली. यशाने अनेकदा हुलकावणी दिली, मात्र त्या खचल्या नाहीत. परिस्थितीशी झगडत राहिल्या. आई वडील यांनी रुपाली यांना खंबीर साथ दिली. रुपाली यांचे वडील देशसेवेतून निवृत्त झालेत. त्यांना एकूण पाच मुली, एक मुलगा. अशा परिस्थितीतही त्यांनी मुलींना शिकवलं आणि अशा या परिस्थितीतही वयस्कर होत असलेले आई वडील, सर्व बहिणी रुपालीच्या पाठीशी खंबीर उभा राहिल्या.
माझ्या हृदयात मला बोलूसुद्धा वाटेना की एवढं माझ्या मुलीनं कष्ट भोगलं आणि तिनं काय केलं, जसं मिळेल तसं खाल्लं आणि मिळेल तशी राहिली. तिनं कोणावर तक्रार केली नाही, कोणावर तिनं अत्याचार केला नाही, कोणालाही त्रास दिला नाही. पाचव्या नंबरची माझी मुलगी म्हणजे शेवट हा माझा एक मोठा साहेब झाला माझ्या कुटुंबामध्ये आणि त्याबद्दल मला त्या आनंद वाटतो.
अभिमान वाटतोय. <laughs> सगळ्यात छान सगळ्या मुलींचं झालं, हृदयाला आनंद झाला. आता आपली कपिटीशी संपली. आता आनंदात सगळ्यांनी राहावं, आनंदानं यावं जावावं हीच अपेक्षा. शिकवायला लोकांचं खुरपायला जायचं, लोकांचे भांडी घासायची, कुणाचं कोण काय सांगेल ते काय काम करायची, असं करून दिवस काढलं.
माझे वडील ज्या काळातले तो काळ जुना आहे. वडिलांचं पंच्याहत्तर प्लस एज आहे. मग त्या वयाच्या मानानं किंवा त्या अ, काळाच्या मानानं त्यांचा इतका मला सपोर्ट होता की माझं यश आलं, ते म्हणायचे तुझं यश असो अपयश असो आम्ही तुला अ, तुझ्या पाठीशी आहोत. त्यांनी कधी माझ्या अपयशाला टोकलं नाही, कधी होणार कधी म्हटले नाहीत. जे मी करते त्याच्यावर ते प्र विश्वास ठेवत राहिले. आणि आईवडिलांनी विश्वास ठेवणं ह्याच्यासारखे मला त्याच्यासारखा मोठा सपोर्ट कुठला वाटत नाही की त्यांनी कुरकुर न करता माझ्या प्रयत्नावर विश्वास ठेवले.
रुपाली या आता जरी कॅनल इन्स्पेक्टर झाल्या असल्या तरी यापूर्वी त्यांनी हॉस्टेलमध्ये रेक्टर, किराणा दुकानात, मोबाईल शॉपीत, स्कूटी ट्रेनर म्हणून, एल आय सी व रिअल इस्टेटमध्येही खाजगी नोकऱ्या करत आपल्या शिक्षणाचा खर्च उचललाय. ज्या दिवशी रुपाली यांना सासरच्या घरातून बाहेर काढण्यात आलं तेव्हा त्यांचा मुलगा इयत्ता चौथीला होता. आता तो इयत्ता आठवीला आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे त्यांच्या मुलाला आपल्या आईचा मोठा अभिमान आहे. रुपाली यांनीही यशस्वी झाल्यानंतर पहिला पेढा आपल्या मुलाला भरवलाय. त्यामुळे मुलाच्या भविष्यासाठी नाईलाजाने मुलापासून लांब राहून एका आईने आपल्या व आपल्या मुलाच्या स्वाभिमानाची लढाई जिंकली आहे. त्यामुळे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून रुपाली यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.
स्पर्धा परीक्षा म्हटलं की तिथं एज वाढत जातं आणि प्रॉब्लेम पण वाढत जातात. आणि अशा वेळेस अ, <clears throat> की एवढं वय आणि तेहतीस वय म्हणजे आपल्यासाठी फार मोठं वय झालं त्या मानानं, आपल्या समाजाच्या मानानं. तर मला म्हणायचे, ह्या वयात तुम्ही मुलं सांभाळायला पाहिजे मॅडम. आले मला नाही असं नाही, काही ओळखीचे होते, काही अनोळखी होते, काही नातलग असतील, कानावरून यायचं की तुला ते म्हणतात की आता ही काय करणार आहे, हिचं काही होत नसतं, ही करून करून काय करणार आहे, हिचं होतच नाही, या वयात कोण होत असतं का? आणि मग असं म्हटल्यानंतर मी ऐकायचे, फक्त मी त्याचं पॉझिटिव्हमध्ये रूपांतर केलं की मी होऊन दाखवेन, तुम्हाला जे उत्तर मिळायचं आहे ते मी पेढे घेऊन येऊन देणार आहे की हा मी झाले. मला खूप खूप जण म्हटले नाही असं नाही, तर त्या सगळ्यांना मी फक्त मनात ठेवलं. मला फक्त मला ते पेढ्याच्या स्वरूपात उत्तर द्यायचं होतं, तोंडी स्वरूपात द्यायचं नव्हतं. दोन हजार एकोणीसपर्यंत वाटायचं आपण होतोय का नाही, आणि तेव्हा यायच्या वेळेसच ठरवलं होतं की माझं तेहतीस वय आहे, आपल्याला पस आमच्यासाठी स्पर्धा परीक्षा लिमिट आहे त्रेचाळीस वर्ष, त्रेचाळीस वर्ष शिपाई तरी मिळेल, त्रेचाळीस जोपर्यंत एम पी सी हाकलून काढत नाही तो पण परीक्षा द्यायची, असं थोडा निर्लज्जाचा म्हणा हे म्हणा असा थोडासा निर्धार करून आले मी. आणि मग मी आली दोन हजार सतराच्या एंडिंगला, सतरा अठरा दिली, एकोणीसला एक एक्झाम झाली, त्यात एम पी एस सीचीच ग्रुप सीला मला दीड मार्काने प्री एक्झाम गेली माझी, मेन्ससाठी मी क्वालि डिस्क्वालिफाय झाले. मग तिथं कुठं कळलं की आपण नाही यशाच्या जवळ आहे, भले आपलं हुकलं असेल यश, पण आणखी थोडी मोठी उडी घेतली तर ते पण येईल एक ना एक दिवस. तिथं मला थोडासा कॉन्फिडन्स मिळाला होता.
रुपालीताई आता अधिकारी झाल्या आहेत, मात्र गेल्या कित्येक वर्षांपासून त्यांना स्वतःच्या मुलापासून जबरदस्तीने दूर राहावं लागतंय. आठवड्यातून फक्त एकदा त्यांना स्वतःच्या मुलाला भेटण्याची मुभा आहे. रुपालीताईंचा निकाल आल्यानंतर त्यांनी जाऊन पहिला पेढा मुलाला भरवला आणि मुलानेही आपल्या आईने मिळवलेल्या यशाबद्दल आईचं अभिनंदन केलं.
मी जेव्हा पेढा घेऊन गेले, तो शाळेत होता, पेढा खायला खूप हसला, म्हणला मम्मी शेवटी तू झालीस. आणि तो आनंद म्हणजे सगळ्यात मोठा पुरस्काराच्या भारतरत्न जे मिळाव जेवढा मिळतो त्याहीपेक्षा खूप मोठा पुरस्कार होता, जगातला मोठा आनंद त्यावेळेस मिळाला मला.